ठाणे, कल्याण या दोन जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या आहेत. श्रीकांत शिंदे, सर्वांचे आभार व्यक्त करतो. तिसऱ्यांदा मोठ्या फरकाने कल्याण लोकसभेची जागा जिंकून दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, महायुतीतील सर्व पक्षातील नेते, पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करतो. महायुतीतील इतर ठिकाणचे उमेदवार देखील मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. ठाणे, कल्याण या दोन जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या आहेत.
या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की तिसऱ्यांदा त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती, माझ्यावरती, आज तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात होतो आणि तिसऱ्यांदा देखील जे प्रेम पहिला दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता तिसरी वेळ देखील मोठ्या बहुमताने जे आहे ही कल्याण लोकसभेची सीट जी आहे ती लोकांनी जिंकून दिलेली आहे. सर्व शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, आर पी I असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्या पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी दोन महिने जो प्रचार या ठिकाणी केला, जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हे यश जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. उल्हासनगरमध्ये टी ओ के असेल, साई पार्टी असेल, हे असे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जे आहे या ठिकाणी काम केलं. मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचेही धन्यवाद व्यक्त करतो, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची संधी जी मला दिली आणि तिसऱ्यांदा मला वाटतं मोठं मताधिक्य जे आहे ते कल्याण लोकसभेमध्ये मिळतंय.
आपण जर बघितलं ठाण्यामध्ये देखील
मध्ये देखील नरेशजी म्हस्के, माजी महापौर शिवसेना आणि त्याचबरोबर प्रवक्ते शिवसेना पार्टीचे, हे देखील मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून येत आहेत आणि आज ठाणे आणि कल्याण महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे या दोन सीट जे आहेत ते निवडून आलेले आहेत.
सर, हिंदीमध्ये सांगा, क्या कहना चाहोगे?